आज जेवायला बनवलं आहे चिकन, कांदा आहे, भात आहे आणि ब्रेडसोबत आम्ही आज खाणार आहोत. आणि आजचं जे चिकन आहे ना ते मी खोबरं न लावता बनवलेलं आहे. हे साधारण आम्ही 1 किलो चिकन आणलं होतं आणि 1 किलो मला 6 कांदे लागले. सो हे पूर्ण कांद्यावरती मी बनवलेलं आहे. बाबू आला आमचा आज माझ्या ऑफिसला आणि ना त्याला मी आता एक आमच्याकडे ना एक सिक्रेट रूम आहे ऑफिसमध्ये, ती दाखवते.
सिक्रेट रूम फाईंड करतो, मला सांगू नकोस.
सो ही आहे आमची ऑफिसमधली TV room.
हे टीव्हीच आहे.
TV आहे तो. कशी वाटली तुला आमची?
खूप सिक्रेटिव्ह.
कळतच नाही ना ॲक्च्युली तो दरवाजा आणि हे सेम आहे ना, त्याच्यामुळे कळत नाही. चलो आता माझा टायमिंग पण झालेला आहे, आता आम्ही घरी जात आहोत. जायचं घरी? ओके चलो. आज बाबूसाठी हे आणलंय त्याचा.
हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
हे आज लावतोय, कधीच आणलंय. डब्बे में कुछ है तो खा ले.
त्या साईडला सूर्य.
हे कधीपासून पाहिजे होतं, मिळतच नव्हतं, मिळतच नव्हतं, फायनली आणलं बाबा.
कसं लावायचं, केवढं लांब लावायचं आणि
एका साईडला सूर्य तर एका साईडला चंद्र असं लावूया.
या असं इथे बघताना दाखव ना, असं या साईडला तोंड.
कसं?
इकडे तोंड असं, सूर्याचं तोंड असं या साईडला आहे ना, हे बाई तोंड, हे जे तोंड आहे
हां
असं आपण असं लावू ना, असं या साईडला असं.
हां, स्टिकर्स सगळे लावून झालेले आहेत. तर आम्ही मुद्दामूनच खूप जास्त स्टिकर्स नाही घेतले, कारण मला माहीत नाही त्याचं किती जास्त लाईट पडते, म्हणजे झोपल्यानंतर तर लाईटचा त्रास पण नाही झाला पाहिजे. सो आता आम्ही हे असं सजवलं आहे, तुम्हाला दाखवतो.
दिसणार आहे का याच्यात? मोबाईलमध्ये दिसतच नाही आहे. लाईट बंद केल्यावरती मोबाईलमध्ये ते होतच नाही आहे. तुम्हाला मी असंच दाखवते. हे असं लावलेलं आहे आणि हे ॲक्च्युली लाईट बंद केल्यावरती खूप छान दिसतं. हे आपल्या लहानपणी पण मिळायचं ना.
एवढं नसतं, फार इझिली नव्हतं मिळत, फार कमी दुकानात मिळायचं.
हां हां,
ते कोणी इथे प्रेशर बिशर दिला ना असं, हे बघ हे बघ हे बघ,
कोण तिथे प्रेशर घ्यायला जाणार? इथे खाली सपोर्ट देऊया ना. हे मोठे कॅरम म्हणजे ना खेळणं कमी आणि सांभाळणं जास्त आहे हे मोठ्या कॅरमचं. कॅरमला आमच्याकडे एकदा सोल्युशन निघालं आहे. सो कॅरम आता इथे आम्ही नाही ठेवत आहोत.
परमनंट त्याला सीट
हां, सो आता आमचा ॲक्च्युली हा डायनिंग स्पेस आहे. सो आता हे सगळं किचनचं आहे ते आम्ही काढतोय आणि कॅरमला आता आम्ही इथे सेटअपच करतोय, कारण सेटअप असेल तरच तो कॅरम खेळला जातो.
करतो, फिर आता हूँ.
याला हळवाला हे पण हळवायचा.
हे गेलं आतमध्ये आणि हे नारळ आहेत ते याला असे टेकून ठेवते.
भाई फैट नहीं है.
ठीक आहे, आता राहिले दोन डब्बे. त्यातला या डब्यात साखर आहे आणि टिश्यू पेपर आहे.
हाँ नहीं यार, मेरे को पता नहीं होता.
हे काय आहे?
अम्मा,
आई, दिवाळीचा फराळ थोडासा राहिलेला. काय
माझ्या घरी येऊ शकतो?
बाबू, आता मोबाईल ठेवा आणि दुसरं काय खेळायचं बोलव.
ठीक है.
दिवाळीचा फराळ खाऊन टाकायला लागेल.
पता नहीं. बाय.
तुला तू दुसरा डब्बा दे. सो हा आमचा फायनल असा सेटअप झालेला आहे. आता ही जागा पूर्ण ऑक्युपाय झालेली आहे. हा डब्बा जो आहे ना, हा माझा तुटलेला डब्बा आहे. इथे हे पहा, इथे क्रॅक गेले, तर ह्याच्यात मी अशा पिशव्या भरून ठेवल्या. पिशव्यांचा पसारा नाही होणार. या डब्यात पिशव्या काढून शकतो आपण. आणि ज्या अशा कॅरी बॅग्स असतात ना, त्या मी इथे लावल्यात. याला हे हुक लावलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्या त्या छोट्या छोट्या कॅरी बॅग ज्या येतात, तर हे पण आतमध्ये गेलं. अशा प्रकारे आमचा कॅरम सेट झालेला आहे.
मेरे पास 1 2 3 4 5 6 9
राहू दे जरा, गरम होईल.
हां, हा थोड्या वेळ ते आम्ही असं चालू ठेवतोय, म्हणजे जरा ते गरम होईल.
8. बट मेरे पास तेरे कुछ बोलना है, लेकिन मेरे पास तेरे से ज्यादा ये है, क्या बोलते हैं.
हे बघ, हे बघ, पोळी बघ. त्याला लागणार.
लेजेंडरी स्किन है.
डायनिंग टेबलची जागा.
कॅरम.
कॅरमसाठी. आता उद्या सुट्टीमध्ये हे काम आहे. आता हे जे वरचं सगळं आहे ना, हे सगळं इथे आतमध्ये जाणार. आता हे जे आमचं कपाट आहे ना, हे ॲक्च्युली आम्ही ह्याच्यामध्ये कपडे सोडून बाकी सगळं <laughs> ठेवतो. सो इथे त्याचे काही गेम्स आहेत. हे सगळे ओल्ड बुक्स आहेत, हे आपण लगेच नाही फेकू शकत, काय ह्यांना लागतंच काय नाही काय प्रोजेक्टसाठी. सो इथे आम्ही आमच्या ज्या बॅग्स आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि ह्या माझ्या बॅग्स आहेत. 1, 2, 3, 4. ओके. आणि इथे जे आहेत ना, हे सगळं ना काही हे सगळं दिवाळीचं पुन्हा डेकोरेशन सगळं असं कधीतरी लागणारं आहे. ते बघा, इथे एक छत्री पण आहे आणि इथे अगेन बाबूचे काही बुक्स वगैरे आहेत आणि ही बॅगमध्ये पण बुक्स आहेत. हे आम्ही नेक्स्ट इयर रिकामी करणार बॅग. हे इथे सगळे असे बेल्ट्स लावलेले आहेत. सो हा थोडासा अजून रिकामा होईल, मग हे वरचं ह्याच्यात शिफ्ट होईल आणि मग हे सगळं मोकळं होऊन जाईल. आता आम्ही आज एक मूवी बघायचं ठरवलं आहे. सो आता मस्तपैकी सगळं ब्लॅकआउट करून आम्ही मूवी बघत आहोत. Lights off. आता मी इथे चपात्या करते आणि चपात्या करता करता TV बघते. ओपन किचनचा हा फायदा असतो.
2,000 years later.
Light on कर बाबू.
<laughs>
तो एकदम हे झालाय. बाबू मूवी बघून कन्फ्यूज झालेला आहे.
विक्की आणि बिट्टू काय करतो इथे?
आम्ही भेडिया मूवी बघत होतो आणि भेडियामध्ये शेवटला स्त्री पार्ट 1 का पार्ट 2?
पार्ट 2.
स्त्री पार्ट 2चं त्याच्यामध्ये घुसवलेलं आहे. <laughs> कन्फ्युज्ड, पण फुल टाइमपास मूवी होता. आता संपला, 10:30 वाजलेले आहेत. आता आम्ही झोपू. चलो, बाय बाय. आता मूवी
भारी.
चांगला आहे.
चांगला होता.
पण हे कुछ कन्फ्युजन आहे.
<laughs> आणि आता आम्ही मच्छरांसाठी रामबाण उपाय करत आहोत. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. उद्या भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.